आणि खऱ्या अर्थानं कराड उत्तर पुन्हा एकदा विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतायत आणि ही सगळी मंडळी पुन्हा एकदा तेवढ्याच ताकदीने महेशदादांना विनंती करतो, आपली पेढ्यानं तुला केली जाते. आपण कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष आदरणीय आपण या ठिकाणी उपस्थित, मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो या कार्यक्रमाच्या निमित्तानं.
हो दादा, थोडंसं मागं सरका ना.
धन्यवाद.
राहुलजी कदम, पोपटराव गवळी, अमोल कदम, बाबूराव देशमुख, शंकर यादव, उमेश संकपाळ, प्रशांत कदम, शरद कदम, विष्णू इंगळे, समाधान कदम, संजय संकपाळ, रामचंद्र कदम, मधुकर खाडगे, दयानंद खाडगे, कृष्णात मकरे, कृष्णात शिंदे, सूरज शिंदे. गावातील एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असणारे महिला बंधू आणि भगिनींनो, खरं तर महिलांची संख्या एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी असण्याचं कारण काय आहे, तर तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल की ते आपल्याला मदत करायला या ठिकाणी आले असतील असं तुम्हाला वाटत असेल तर तुमचा तो गैरसमज आहे. महिला एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी याचं एकच कारण आहे की आम्हाला पाणी कधी देणार सांगा, नाहीतर माहेरी निघून चालले हे सांगायला या ठिकाणी आले. लक्षात ठेवा. एक तुम्ही त्यांना रस्ता दिला नाही सरपंच, कुठनं बी यायचं असलं तर मनकं दिलं होत्यात, माहेरची माणसं काही इकडे येऊ शकत नाही. आल्यात त्या चुकून आल्यात, पुढच्या येताना विचार करणार आहे. सत्य आहे ते सांगतो. आता पाणी नाही दिलं तर आमचं काय तुमचं जुळत नाही. आणि पहिली परिस्थिती राहिली नाही. भीमराव काका तुमच्या काळात तुम्ही म्हणत आहे नीट काम कर नाही तर घरला हो. सकाळी माझ्याकडे 4-5 जण 100% येतात, साहेब गेली या माघारी आणा की चला की जाऊ आपण इथं आणायला. येतच नाही माघारी, जा म्हणायच्या आधीच निघती. पोरांची वाईट अवस्था आहे, जी सत्य आहे ते खरं आहे ते मानलं पाहिजे. त्यामुळं किमान ह्या गोष्टीचा तरी आपल्याला विचार करावा लागेल. आणि दुसरं त्यांचं येण्याचं कारण म्हणजे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असतील, आमच्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून महिलांना दिलेली ताकद. पोरगी जन्माला आल्यापासून तिचं लगीन होईपर्यंत सगळं सरकार करतंय. आता कुठे फिरायला जायचं म्हणलं तरी सुद्धा फुकटच आहे. नवरा आपला पीए बरोबर घेतला तर फुकट, पिशवी वागवायची का तर त्यांना तिकीट द्यावं लागतं आणि पिशवी त्यांना वागवायची, आम्ही फुकट आहे ना. वागवायला नवरा बरोबर नेला तर नशीब आहे आपलं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आजपर्यंत इतिहासामध्ये सगळं झालं पण राजकीय आरक्षण कधी महिलांना मिळालं नाही. अरे माझी पण बायको कशी तराट पळती, कारण काय आहे? धैर्यशील दादा कोणाची कधी इफेक्ट मिळेल सांगू शकणार नाही. आमदारकीला सुद्धा 50% आरक्षण आहे, जिल्हा परिषदेला 50% आहे, सगळीकडे 50% आरक्षण आलंय. आज बहुसंख्येने आपण इथं उभा आहे, भविष्यामध्ये बहुसंख्येने आपण खाली असून ही सगळी ओळख कमी. त्याच्यामुळे इथं आले आहेत, आमची व्यवहार दाखवायला आले आहेत, लक्षात ठेवा. इथनं पुढं आम्हीच आहे. 50% मोदीने आरक्षण दिलं. सगळ्या चाणक्यांनी सांगितलं होतं मध्य प्रदेश निघून जाणार, राजस्थानमध्ये येणार नाही, भारतीय जनता पार्टी सरकार कुठं गायब होईल कोणाला माहित नसणार. सगळे रिपोर्ट खतरनाक आले होते. हे रिपोर्ट आल्यानंतर सगळं पलटी झालं, सगळीकडे भाजप आलं, सगळीकडे नरेंद्र मोदींचा नारा या ठिकाणी वाजायला लागला. सगळ्यांनी चौकशी केली, नक्की काय घडलं.
तर काँग्रेसच्या मोठ्या मोठ्या नेत्यांच्या घरच्यांनी, त्यांच्या बायकांनी आणि मुलींनी सुद्धा मत नरेंद्र मोदींना दिलं होतं, लक्षात घ्या. त्याचं कारण असं, जी समानता महिलांना द्यायची होती, जे कुणालाही जमलं नाही, ते नरेंद्रभाई मोदींनी करून दाखवलं. हे औदार्य कुणाला शक्य नव्हतं, ते त्यांनी करून दाखवलं. एवढी मोठी ताकद आज महिलांना दिली. आज आपल्याला ह्या गोष्टीचा विचार करण्याची गरज आहे. गावाच्या गावं सुधारली पाहिजे. स्वातंत्र्याला 75 वर्ष झाली. दादा, तुम्ही भाषणात दोघांनी उल्लेख केला, आजही गावं विकासापासून वंचित आहेत. त्याचं मूळ म्हणजे भ्रष्टाचार आणि ते नाकारता येत नाही. आजपर्यंतच्या बजेटमधलं सगळ्यात जास्त बजेट ग्राम विकासचं आणि तुमच्या PWDचं आहे, सार्वजनिक बांधकाम खात्याचं आहे. हे बजेट आजपर्यंतची जर तुम्ही काढली असती तर सोन्याचे रस्ते तयार झाले असते. एवढा प्रचंड भ्रष्टाचार या खात्यातून झालेला आहे. पण झिरो टॉलरन्सचं काम करणार हे सरकार आहे, एक चांगल्या पद्धतीचं काम करतंय आणि त्याचा परिणाम तुम्ही बघताय. आज तुमच्या पण गावामध्ये ट्रिमिक्स कॉन्क्रीटचा रस्ता या ठिकाणी झालाय, तुम्ही पाहिला. या अशा पद्धतीचे रस्ते संपूर्ण कोरेगाव मतदारसंघामध्ये होत आहेत. आमच्याकडे प्रत्येक गावामध्ये आम्ही साधारणतः एक 7 ते 8 कोटी रुपये अंतर्गत कॉन्क्रिटीकरणाला दिलेलेच आहेत आणि ऑलरेडी कामं पूर्ण होत आलेलीच आहेत. हे कुठलंही गाव 10 कोटीच्या खालचं नाही आहे. अशा पद्धती ट्रिमिक्स कॉन्क्रीटची कामं चालू आहेत. अगदी चिरेवाडीत जरी गेला तर तुम्हाला पुणे मुंबईमध्ये आल्यासारखं वाटलं पाहिजे. याचं कारणच असं आहे की महात्मा गांधींनी सांगितलं होतं खेड्याकडे चला, पण आज प्रत्येक युवक खेड्यातून पुन्हा शहराकडे चाललाय. हे अत्यंत घातक अशा पद्धतीचं लोकशाहीचं द्योतक आहे किंवा अर्थव्यवस्थेला एका अर्थानं धोका असण्याचं एक चिन्ह आहे. कारण आमची जी अर्थव्यवस्था आहे ही ग्रामीण अर्थव्यवस्थेवरती अवलंबून असणारी अर्थव्यवस्था आहे, शेतीवरती अवलंबून असणारी.